नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. तर आज दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 10 जानेवारी 2026 मध्ये अमरावतीमध्ये 75ची आवक, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत दर 7850, सर्वसाधारणमध्ये 7725 रुपये. तसेच सावनेरमध्ये 4100ची आवक, कमीत कमी दर 7700 रुपये, जास्तीत दर 7700. तसेच भद्रावतीमध्ये 226ची आवक, कमीत कमी दरमध्ये 7300 रुपये, जास्तीत दर 8000 रुपये, सर्वसाधारण 7650 रुपये. तसेच अकोलामध्ये 523ची आवक, कमीत कमी दर 7789, जास्तीत दरमध्ये 8010, सर्वसाधारणमध्ये 7890. तसेच अकोला बोरगावमध्ये लोकल कापूस 571ची आवक, कमीत कमी दर 7789, जास्तीत दर 8010, सर्वसाधारण 7899. तसेच उमरेडमध्ये लोकल कापूस 1039ची आवक, कमीत कमी दरमध्ये 7700 रुपये, जास्तीत दर 7960, सर्वसाधारण 7030 रुपये. तसेच देवळगाव राजामध्ये लोकल कापूस 900ची आवक, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत दर 8100, सर्वसाधारण 8050 रुपये. तसेच सिंधीमध्ये लांब स्टेबलमध्ये 1200ची आवक, कमीत कमी दर 8110, जास्तीत दरमध्ये 8245, सर्वसाधारण 8150 रुपये. तसेच पातळी नंबर 1 मध्ये 135ची आवक, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत दर 7350, सर्वसाधारण 6900 रुपये. हे होते 10 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.